तुम्हाला आठवतंय का की तुमच्या ताटात असलेली ज्वारीची भाकरी ही तुमच्या शेतातून शेवटची कधी आली होती? आपण सगळेजण विसरलोय की आपल्या ताटात येणारं अन्नधान्य हे आपल्या शेतातून येतं. खरं तर आपल्या ताटात येणारं अन्नधान्य हे कुठून येतंय, कसं प्रोसेस होतंय, त्याला किती पॉलिश केलं जातंय, ह्या कसल्याचाच आपल्याला थांगपत्ता नाही आहे. आणि म्हणून आपण हे अन्नधान्य खाऊन आजारी पडतोय. पूर्वी प्रत्येक शेतकरी हा स्वतःच्या घरी लागणारं सगळं अन्नधान्य स्वतःच्या शेतात पिकवत होता, त्यामुळे त्याला कधीही डॉक्टरकडे जायची गरज लागत नव्हती. शिवाय ती डाळ शिजताना, ती भाकरी बनत असताना किंवा ते कालवण शिजत असताना येणारा सुगंध काही वेगळाच होता. हा सुगंध आपण विसरलोय आणि किराणामध्ये जाऊन फक्त एखादं साहित्य आणायचं तसं आपण आणून पोटात टाकतोय आणि आपल्या पोटाची खळगी भरतोय, पण त्यामागची चव, त्यामागचा हेतू आणि त्यामागचं आपलं शेत देखील आपण विसरलोय. आज अन्नधान्य दिवस आहे आणि ह्या अन्नधान्य दिवसानिमित्त तरी आपण असा विचार करूया की माझ्या शेतात लागणारं मला मूग, उडीद, ज्वारी, बाजरी, गहू हे मला माझ्या शेतात पिकवता येईल का? आणि ही चव जी माझी आजी 40 वर्षापूर्वी घेत होती ती घेता येईल का? हा विचार करून आपण आपल्या शेतामध्ये हे धान्य पिकवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हा सगळ्यांना ह्या अन्नधान्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आपण जाणतो की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.